नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर प्रत्येक महिलेला असं वाटत असतं किंवा प्रत्येक ज्या महिला आहेत त्या सगळ्यांना असं वाटत असतं की आपण काही पैसे कमवावेत किंवा स्व कमाई आपण करावी, स्वतःच्या पायावर उभं राहावं, हे प्रत्येकाला वाटत असतं, प्रत्येक वयोगटातल्या महिलेला वाटत असतं. परंतु काही कारणास्तव आपण घराबाहेर पडून पैसे कमवू शकत नाही. तर त्यासाठी माझ्या चॅनलवर मी बरेच असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत की घर सांभाळून तुम्ही कशाप्रकारे पैसे कमवू शकतात. परंतु त्यामध्ये पण काय माहिती आहे, अनेक जणांचे असे मला मेसेज येतात की ताई आम्हाला यामध्ये थोडंफार इन्व्हेस्ट करावं लागतं आहे, तर ते नाही जमत आहे. विदाऊट इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण कोणता काय करू शकतो हे आम्हाला सांगा. तर आजचा व्हिडिओ त्याच संदर्भात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पैशाची इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे, तर आपल्याला आपल्या वेळेची इन्व्हेस्टमेंट करायची आहे. म्हणजेच आपल्याला जे ट्युशन्स जे आपण घरी घेतो तेच आपल्याला चालू करायचे आहेत. तर खूप जणांची इच्छा असते ट्युशन्स चालू करण्याची, परंतु मनात भीती असते. तर आणि त्यांना असं वाटायचं की माझं हे शिक्षण ट्युशन घेण्यासाठी योग्य आहे का वगैरे अनेक प्रश्न असतात. तर त्या सगळ्या प्रश्नांवरती आज आपण इथे बोलणार आहोत. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. ते ट्युशन तर घ्यायचे आहेत, पण कसे घ्यायचे, कोणी घ्यायचे, तर हेच काही कळत नसतं. तर हे बघा, आजकाल ग्रॅज्युएशन हे कॉमन झालेलं आहे, प्रत्येकजण हे ग्रॅज्युएट असतंच. तर कमीत कमी जर तुम्हाला ट्युशन घ्यायचे असतील तर तुमचं बारावी किंवा पंधरावीपर्यंत शिक्षण झालेलं असलंच पाहिजे. तर बारावीपर्यंत शिक्षण असेल ना तर तुम्ही अगदी लहान मुलं असतात ना, जी जिन ज्युनियर सिनियर आहेत, नर्सरी आहेत, अशा मुलांचे तुम्ही क्लासेस घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. परंतु त्यापेक्षा मोठ्या वर्गाचे तुम्हाला जर घ्यायचे असतील तर तुम्हाला पंधरावी झालेलं असलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला पहिली ते पाचवी किंवा सातवीपर्यंत तुम्ही आरामात क्लासेस घेऊ शकतात. परंतु त्यापेक्षा मोठ्या वर्गाच्या मुलांचे घ्यायचे असेल तर तुम्हाला proper D Ed B Ed झालेलं असेल तर उत्तम आहे, मग तुम्ही घरबसल्या हे क्लासेस घेऊ शकतात. तर काही जणांना असं वाटतं की बरेच वर्ष झाले आम्हाला मोठा गॅप पडला आहे, तर नाही घेता येणार, नाही जमणार. तर काही मोठी गोष्ट नाही आहे त्यामध्ये. सुरुवातीला तुम्ही काय करायचं आहे, छोट्या मुलांपासून चालू करायचं आहे, म्हणजे लहान वर्गांपासून चालू करायचं आहे. अगदी नर्सरी, ज्युनियर, सिनियर अशा मुलांना तुम्ही पहिलं ट्युशन्स घ्यायला चालू करा. त्यानंतर हळूहळू हळू करून आपण एक एक बॅच वाढवायची आहे. आणि पुढे आता नर्सरी, ज्युनियर, सिनियर ह्याचा तर अभ्यास खूप अगदी सोपा असतो. अगदी ती मुलं आल्यानंतर त्यांचे बुक्स बघितलं तुम्हाला लगेचच कळेल. फर्स्ट सेकंड स्टँडर्डच्या मुलांचं तुम्हाला काय करायचं, थोडंसं कठीण वाटत असेल फोर्थ स्टँडर्डपासून, फर्स्ट सेकंड थर्डचं तर खूप सोपं असतं, बघितलं की लगेच समजतं. जर तुम्हाला तरी पण मनात भीती असेल, मोठा गॅप पडला आहे असं वाटतं आहे किंवा असं वाटतं की नाही जमू शकत, नाही करू शकत, तर एक वेळा काय करा, तुमच्या शेजारी किंवा कोणाची तरी मु पुस्तकं असतील ना, ती एकदा नजरेखालून घाला, तो अभ्यासक्रम बघून घ्या, म्हणजे तुम्हाला इझी पडेल. तुम्ही असंच उठाल आणि म्हणाल की नाही मी डिरेक्टली क्लासेस चालू करते आठवी नववीचे, तर तसं अजिबात करू नका. जर तुम्हाला मोठा गॅप पडला आहे, मनात भीती आहे, तर तुम्ही लहान मुलांपासून सुरुवात करू शकता आणि आपले हे क्लासेस चालू करू शकता. तर आता तुम्ही म्हणाल की क्लासेसचं अगदी जिकडे तिकडे आजकाल क्लासेस झाले, तर माझा क्लास चालेल की नाही, तर असा विचार मनात आणायचा नाही आहे. सुरुवातीला तुम्ही चालू करा, अगदी एक दोन मुलं आली ना तरी देखील चालतील, सुरुवात करा. हळूहळू तुमचं शिकवणं किंवा तुम्ही काय मुलांना कशा प्रकारे हँडल करतायत, त्यांना कसे मार्क्स पडतायत, त्यावरनं तुमचं हळूहळू तुमचं डेव्हलपमेंट होत जाईल, मुलं वाढू लागतील. कारण मुलंच असतात ना ती ॲडव्हर्टाईज करतात की नाही आम्ही या टीचरकडे जातो, किंवा त्यांचे पॅरेंट्स तेच ॲडव्हर्टाईज करतात. त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. सुरुवातीला अगदी कितीही मुलं येऊ देत, त्यांच्यापासून सुरुवात करा आणि मग हळूहळू मुलं आपल्याकडे वाढतच जातील. तर बॅच घेताना कशी घ्यायची आहे, तर दी कमीत कमी दीड तासाची बॅच असते, काही जणांकडे दीड असते, काही जणांकडे दोन तासाची पण बॅच असते. त्या त्याप्रमाणे तुम्ही बघून घ्या, तुमच्या आजूबाजूला ज्या बॅचेस चालतात, जे जणं असे क्लासेस घेतात त्यांच्याकडे किती टायमिंग असतो, किती वेळाची बॅच असते, हे बघून घ्यायचं आणि त्याप्रमाणे आपल्याला बॅचेस करायच्या आहेत. आणि बॅच करताना पण काय करायचं आहे की लहान मुलं जर तुमच्याकडे आता सपोज तुम्ही पहिली ते आठवी किंवा पहिली ते नववी घ्यायचं जर ठरवलं, तर तुम्ही असं नाही करायचं आहे की पहिलीची पण मुलं त्याच्यातच आहेत, आठवी नववीची पण त्यातच आहे, तर नाही, तसं नाही करायचं. कारण काय होतं ना की पहिलीच्या मुलं आहेत किंवा सिनियर ज्युनियरची मुलं आहेत, त्यांना अगदी पटपट त्यांचं शिकवून होतं, इझिली त्यांना दाखवून होतं. पण त्याहून जर लहान मुलं असेल नर्सरी वगैरे, तर त्यांना आपल्या शेजारी बसवून त्यांना एक एक अक्षर दाखवावं लागतं, त्यात आपल्याला वेळ द्यावा लागतो. आणि त्याच बरोबरीने जर तुम्ही मोठी मुलं घेतली त्यांच्यासोबत आठवी नववीची, तर त्यांना एक्सप्लेन करावं लागणार, तर त्यामुळे मग खूप गोंधळ उडू शकतो. त्यामुळे अशा बॅचेस करायच्या नाहीत. बॅचेस जर तुम्हाला करायच्या असतील, तुमच्याकडे मुलं किती आहेत ते बघा आधी आणि त्यानुसार बॅच करा. न नर्सरी, सुनि सिनियर, ज्युनियर ह्या मुलांची एक बॅच करायची आहे, त्यानंतर पहिली, दुसरी, तिसरी अशी बॅच करा. चौथी, पाचवी, सहावी करू शकता आणि पुढे मग सातवी, आठवी आणि नववी असं जर नववीपर्यंत जर घेणार असाल तर. तर शक्यतो मा मला असं वाटतं की नर्सरी ते आठवीपर्यंत घ्यायला काहीच हरकत नाही आहे. कारण मोठे मोठे जे क्लासेस असतात, ट्युशन्स वगैरे असतात, तिथे कसं नववी आणि दहावी हा एक पॅकेजच लोकं घेतात. त्यामुळे आपण शक्यतो घेताना म्हणून आपण शिकवताना पहिली ते आठवी असं घेऊन क्लासेस आपण सुरुवातीला चालू करू शकतो.
आता नाही म्हटलं ना तरी पण ह्या ट्युशन्सचा जो आता हा बिझनेसच झाला, मी बिझनेसच म्हणेन कारण लोकं बिझनेस म्हणूनच याच्याकडे बघतायत. तर याच्यामध्ये पण भरपूर अगदी कॉम्पिटिशन चाललेली असते. त्यामुळे आधी आपण पूर्ण रेकी करायचं, म्हणजे बघून घ्यायचं की बाकीच्यांकडे फी किती आहे आणि त्यानुसार आपल्या इथे फी ठरवायची आहे. अगदी शहरी भागात थोडी फी जास्त असते, गावखेड्याकडे थोडी कमी असते, तर त्यानुसार तुम्ही बघून घ्या की तुमच्या इथे फी कशी आहे आणि त्यानुसार तुम्ही ठरवा. आणि जर तुम्ही उगीचच फी आधीच सुरुवातीपासून थोडं जास्त घेतलं ना तर लोकं, खूप लोकं अशी आहेत, मी तुम्हाला सांगते ना की ती फीज बघूनही पाठवणारी असतात. अरे इथे पाचशे रुपये फी आहे ना, तर नाही नाही इथे चारशेच आहे, मग आपण ह्याच्याकडे पाठवूया, असंही असतं. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही जेव्हा तुमचा बिझनेस चालू करणार असाल तेव्हा फीज थोडी पन्नास रुपये कमीच ठेवा, म्हणजे तुम्हाला चांगला याचा अनुभव येईल की मुलं तुमच्याकडे येऊ शकतात त्यामुळे. आणि एक गोष्ट आहे की फीज घेताना आपण अगदीच क्लिअर सगळं बोलून घ्यायचं आहे, कारण हे घरगुती असे आपण जेव्हा क्लासेस वगैरे घेतो ना तर खूप पॅरेंट्स असे असतात की त्यांना पैसे व्यवस्थित द्यायचे नसतात किंवा टाळाटाळ करतात, आता देतो नंतर देतो, एक दोन महिने पुढे मागे करतात. त्यामुळे स्पष्ट बोलणं करायचं, व्यवस्थित बोलून घ्यायचं त्यांच्याशी आणि काय फी असेल ती त्यांना व्यवस्थित सांगून घ्यायची आणि त्याप्रमाणे आपल्याला घ्यायची. आधी सुरुवातीला सांगायचं की एक ते दहा तारीखपर्यंत फीस भरायची आहे, चालू महिन्याची चालू महिन्यातच शक्यतो घ्या असं मला वाटतं. कारण मी बऱ्याच जणांचं असं ऐकलेलं आहे की महिना संपल्यानंतर फीज मिळत नाही बऱ्याच जणांना, शेवटी शेवटी लोकं क्लासेस सोडून जातात आणि मग फीस भरायची राहून जाते आणि मग दुसऱ्या वर्षी दुसऱ्या क्लासला जातात. तर तसं अजिबात होऊ नये म्हणून मी हे सांगते, कारण लोकांना कसं आहे ना, दोन पैसे कमी असतील तर ते येतातही आपल्याकडे. तुम्हाला आपण जेव्हा आपण हे असे क्लासेस घेतो त्यावेळेला त्यांच्या एक्झाम्स असतात मुलांच्या वगैरे, त्यावेळेला आपल्याला एक्स्ट्रा त्यांना शिकवावं लागतं, सकाळ संध्याकाळ घ्यावं लागतं बॅचेस वगैरे, पण त्यावेळेला आपल्याला कोणीही एक्स्ट्रा पे करत नाही, हेही आपल्या लक्षात ठेवायचं आहे. पण लोकं म्हणजे ही जी पॅरेंट्स आहेत हे सर्रास हे गोष्ट विसरून जातात की ज्यावेळेला आपल्या मुलांच्या एक्झाम्स होत्या त्यावेळेला ह्या टीचरने आपल्या मुलांना दोन दोन टाईम शिकवलेलं आहे किंवा जास्त वेळ शिकवलेलं आहे. हे सगळं सगळं जेव्हा पैसे द्यायची वेळ येते तेव्हा छान अगदी विसरलं जातं. त्यामुळे पैसे घेताना आम्ही तुम्हाला आधीच सांगेन, फीस जी तुम्ही घेणार ना मुलांची ती एक ते दहा तारखेच्या मध्ये सगळ्यांना ॲडमिशनच्या वेळेला येणार ना तेव्हाच सांगा की पहिलीच फीस घेतली जाईल, चालू महिन्याची चालू महिन्यातच घेतली जाईल, त्यामुळे पुढे मग तुम्हाला प्रॉब्लेम्स होणार नाहीत. आता असे आपण जेव्हा घरगुती ट्युशन्स घेतो ना त्यावेळी प्रत्येक सब्जेक्ट आपण किंवा प्रत्येक लेसन, प्रत्येक सब्जेक्टचा प्रत्येक लेसन आपण मुलांना एक्सप्लेन करू शकत नाही.
आणि काय असतं माहिती आहे, शाळेत त्यांना तो एक्सप्लेन केलेला असतो, पुन्हा आपण इथे एक्सप्लेन करत बसायचं नाही आहे. बरेच पॅरेंट्स हे म्हणजे नवरा बायको दोघंही वर्किंग असतात, त्यामुळे त्यांना क्लासेसची जास्त गरज असते, मुलांपेक्षा जास्त गरज आजकाल पॅरेंट्सना झालेली आहे, कारण त्यांच्याकडे तितकासा वेळ नसतो. तर आपल्याला काय करायचं आहे, क्लासेस कशासाठी घ्यायचे आहेत, तर हे जे क्लासेस आहेत ना, जे शाळेत शिकवलेलं आहे, तर आपल्याला जे शिकवलेलं आहे ना त्याचे क्वेश्चन आन्सर्स वगैरे जे शिकवलं आहे ते फक्त त्यांच्याकडनं बायहार्ट करून घ्यायचं आहे. त्यांच्याकडनं सगळं शिक त्यांना स एक्झामला जे येणार आहे ते पोर्शन सगळं आपल्याला करून घ्यायचं आहे. लहान मुलं असतील तर त्यांना वाचायला शिकवायचं आहे. इंग्लिश झालं, मराठी झालं, त्यांना छान वाचता आलं पाहिजे म्हणून त्यांना वरचेवर वाचायला द्यायचं आहे. त्यानंतर त्यांच्याकडनं पाढे करून घ्यायचे आहेत, कारण जेणेकरून मॅथ्स एकदम इझी जाईल. तर आपल्याला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की ह्या मुलांना प्रत्येक लेसन किंवा प्रत्येक हे आपण सब्जेक्टनुसार लेसन प्रत्येक आपण एक्सप्लेन नाही करू शकत. तर मग आपल्याला काय करायचं आहे, तर इंग्लिशचं ग्रामर झालं, मराठी ग्रामर, हिंदी ग्रामर आहे, त्यानंतर मॅथ्सचे काही स सम्स असतात ते तर आपल्याला दाखवावेच लागतात मुलांना. त्यानंतर सायन्सचं काही आहे तर दाखवायला लागतं. आणि हिस्ट्री, जिओग्राफी वगैरे जे आहेत ना त्याच्यामध्ये कसं आहे की काही त्यांना अडलं तर तिथे आपल्याला त्यांना सांगायचंच आहे, तर तेवढं करायचं आहे. प्रत्येक तुम्ही म्हणाल की नाही मी प्रत्येकच लेसन एक्सप्लेन करेन आणि तर ते शक्य होणार नाही, कारण आपल्याकडे काही सुरुवातीलाच अगदी भरभर करून मुलं येणार नाही की एका एका स्टँडर्डची की चल बाबा माझ्याकडे फर्स्ट स्टँडर्डची दहा मुलं आलेली आहेत, मग त्याची मी एक बॅच केली, सेकंड स्टँडर्डची दहा बारा मुलं त्याची से असं होत नाही. एखादं मुलं सेकंड स्टँडर्डचं आहे, दोन मुलं सपोज फर्स्ट स्टँडर्डची आहे, थर्ड स्टँडर्डचं एखाद दुसरं आहे, फोर्थ स्टँडर्डला क कदाचित नसतीलही मुलं, असंही होऊन जातं. तर त्या सगळ्या मुलांना आपण एकत्र ज्या वेळेला शिकवतो ना त्यावेळेला प्रत्येक गोष्ट आपण त्यांना एक्सप्लेन करू शकत नाही. मग अशा वेळेला त्यांच्याकडनं एक्झामची तयारी करून घ्यायची असते, त्यांच्याकडनं बायहार्ट करून घ्यायचं, स्पेलिंग्स त्यांच्या बघायच्या असतात. तर हे सगळं काम आपल्याला ट्युशनमध्ये करायचं असतं. आणि तसंही स्कूलमध्ये त्यांना छान अगदी एक्सप्लेन केलेलं असतं, सगळं लेसन शिकवलेले असतात, त्यामुळे ते आपल्यालाही थोडं इझी जातं. तर पुन्हा पुन्हा तेच तेच शिकवण्यात आपला टाईम वेस्ट करायचा नाही आणि मुलांचाही टाईम वेस्ट होतो. मग तेच जर आपण एक्सप्लेन करत राहिलो तर त्यांना मग पुढे आपण बायहार्ट कधी करून घेणार, तर ते आपण तेव्हाच क्लिअर करून घ्यायचं आहे. त्यानंतर काही पॅरेंट्सचं म्हणणं असतं की मुलांनी ट्युशनमध्ये जाऊन जो स्कूलमध्ये होमवर्क देतात तो करून घ्यायचा. तर आधीच तुम्ही तसं सांगून ठेवा की स्कूलमधला होमवर्क हा ट्युशनमध्ये नाही घेतला जाणार. काही अडलं असेल त्यांना, काही कळत नसेल, क्वेरीज असेल तर ते आपण सांगू शकतो त्यांना. पण तुम्ही म्हणाल की पूर्णच्या पूर्ण होमवर्क तुम्ही क्लासेसमध्ये करून घ्या किंवा ट्युशनमध्ये, तर ते होणार नाही, म्हणून आधीच क्लिअर करायचं. कारण कसं आहे, आपण सपोज दोन तासाची बॅच घेतली तर त्यांचा होमवर्क करण्यातच एक दीड तास निघून गेला तर मग तो बाकी मुलं कधी पाठांतर वगैरे करणार, तर ते नाही होऊ शकत. त्यामुळे होमवर्क हा त्यांना त्यांचा घरीच करायला सांगायचा, म्हणजे ते सुरुवातीलाच ते सगळं बोलणं करून घ्यायचं. कुठल्याही ॲडमिशनला कोणत्याही पॅरेंट्स आले ना तर क्लिअर बोलणं आधीच करायचं की फीजबद्दल झालं किंवा काय तुम्ही शिकवणार त्याबद्दल झालं, त्यानंतर होमवर्क घेणार की नाही, हे सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत ना आधीच क्लिअर करून घ्यायच्या आहेत, म्हणजे नंतर प्रॉब्लेम होत नाही. काही पॅरेंट्स येतात ना मुलांना घेऊन आणि अगदी सांगतात आमचा मुलगा खूप हुशारच आहे, हे आहे ते आहे, अगदी सांगतात. आणि मग जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला कळतं की नाही हा मुलाला काही येतच नाही, जमतच नाही. मग ते लगेचच पॅरेंट्स ना आठवड्याभरात आपल्याला कळतं, त्यांना बोलावून घ्यायचं आणि त्यांच्याशी तसं बोलायचं की नाही हा मुलगा इथे ते वीक आहे, ह्याला वाचता येत नाही, ह्याला स्पेलिंग येत नाही किंवा जे काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असेल तर ते आपण तेव्हाच बोलून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून पुढे आपल्याला प्रॉब्लेम्स होणार नाहीत. तर ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु ह्या खूप लक्ष देण्याच्या गरजेच्या आहेत, कारण नंतर ह्याच गोष्टींमुळे पॅरेंट्स आणि आपल्यामध्ये प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्यामुळे आधीच सगळ्या क्लिअर करायच्या आहेत. काही जण काय करतात माहिती आहे, मुलां मुलं खूप अगदी वीक असतात अभ्यासात, म्हणजे वीक म्हणण्यापेक्षा प्रत्येक हाताची बोटं सारखी नसतात त्याप्रमाणेच आहे. काही मुलांना तितकं नाही जमत, तर त्यावेळेला त्या पॅरेंट्सना त्यांच्याकडनं अशी अपेक्षा असते की माझ्या मुलाला ह्या वर्षी सी ग्रेड आला ना तर आता मी ह्यांच्या क्लासला घातला तर त्याला ए ग्रेड आला पाहिजे, तर असं होणार नाही. हे पॅरेंट्सना आधीच तुम्ही बोलून घ्या पॅरेंट्सशी की सीवरून डिरेक्टली ए ग्रेड नाही येणार, थोडा वेळ लागेल, आपण त्या मुलाला वेळ देऊया, आपणही मी पण इथे प्रयत्न करते, तुम्हीही घरी प्रयत्न करा. जेव्हा सगळ्यांनी मिळून सगळ्या चारही बाजूने प्रयत्न होईल ना तेव्हा ते मूल ॲटोमॅटिकली हळूहळू पुढे जाईल. तुम्ही काही पॅरेंट्सचं काय असतात, क्लासवरच सगळं ढकलून देतात, चला क्लासवाले बघतील आता आमचं काही काम झालं, आता आम्हाला काही लक्ष द्यायची गरज नाही. तसं नाही करायचं आहे. तर त्या गोष्टी तुम्ही आधीच बोलून घ्यायच्या की मी होमवर्क देणार, तो तुम्ही घरून करून घ्यायचा वगैरे, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना ह्या आधी बोलून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तुम्हालाही इझी पडेल आणि मुलांनाही बरं पडेल, पॅरेंट्सशी पण सुसंवाद चांगला होऊन जाऊ शकतो. तर तुम्ही आता म्हणाल की अरे ताई तुम्ही सगळ्या नुसत्या असे प्रॉब्लेम्सच सांगत आले तर काय आता हा बिझनेस करायचा, आमची इच्छाच आहे. तर तसं करू नका. मी ह्या गोष्टी यासाठी सुरुवातीला सांगितल्या की हे प्रॉब्लेम्स होतात, मग त्याला नंतर फेस करणं आपल्याला पण कठीण जातं ना, म्हणून मी या गोष्टी आधीच तुम्हाला व्हिडिओच्या सांगून घेतल्या आहेत की हे हे असे असे प्रॉब्लेम्स आहेत. तर ते सगळं बोलून घेतलं ना की खूप इझी आहे. आणि कुठलाही बिझनेस जर करायचा झाला ना तर प्रॉब्लेम्स हा असतोच. कुठलाही बिझनेस, कुठलंही काम प्रॉब्लेम्स इझिली तर होणार नाही ना, लगेच तर आपल्याला मिळणार नाही. थोडेसे प्रॉब्लेम्स असतात, त्यातनं पण आपल्याला मार्ग काढून आपल्याला करायचं आहे, कारण आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे किंवा आपल्याला स्वतःच्या कष्टाचे चार पैसे कमवायचे आहेत, यासाठी आपल्याला करायचं आहे ना. मग सुरुवात तर करायलाच हवी ना.
तर त्यासाठी मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं आहे की हे असे प्रॉब्लेम्स आहेत, पण टेन्शन घेण्याचं कारण नाही आहे. थोडंसं पुस्तकं वगैरे वाचून घ्या, मुलांचे बघून घ्या काय कसा अभ्यासक्रम असतो, काय असतो. मी अगदी असं म्हणणार नाही की तुमचं अगदी दहावी वगैरे शिक्षण झालं आणि तुम्ही क्लासेस घ्या, असं अजिबात करू नका. जर तुमचं शिक्षण बारावीपर्यंत झालं असेल तर मी तुम्हाला सांगेन अगदी पहिली ते दुसरीपर्यंतच मुलांना तुम्ही शिकवणं शिकवण्या घेऊ शकता, म्हणजे ट्युशन्स घेऊ शकता. त्याच्या वरच्या मुलांना घेऊ नका, कारण मॅथ्स झालं, इंग्लिश झालं, ते त्यांना छान आलं पाहिजे. म्हणजे उगीचच पैसे कमवायचे आहेत म्हणून आपण ह्या चुकीच्या गोष्टी करायच्या नाहीत. जर तुमचं ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण झालेलं आहे तर तुम्ही वरचे क्ला वर्ग घेऊ शकता, काहीच हरकत नाही आहे. पण एक गोष्ट आहे की शिक्षण हे अगदी बारावी ते पंधरावी असेल ना तर तुम्ही घरगुती हे आपले जे ट्युशन्स आहेत ते आरामात घेऊ शकतात. बॅचेस घेताना पण कसं माहिती आहे, खूप मुलांना एका एका बॅचमध्ये भरू नका, जेणेकरून लक्ष व्यवस्थित लागणार लक्ष देता येणार नाही मुलांकडे. सुरुवातीचाच क्लास म्हणजे नवीनच ओपन करत असाल तर मुलं थोडी कमी असतात, तेव्हा काही प्रॉब्लेम नसतो, त्या तुम्ही एकत्र घेऊ शकतात. ते अगदी दहा ते बारा मुलांना एकत्र घ्या, त्यापेक्षा जास्त मुलांची गर्दी करू नका, कारण प्रत्येक मुलाकडे आपल्याला लक्ष द्यायचं आणि आपल्याकडे दोन तासाचा वेळ आहे आणि त्या दोन तासात आपल्याला प्रत्येक मुलाकडे लक्ष द्यायचं आहे, तर ते ध्यानात ठेवूनच आपण मुलं घ्यायची आहेत. काही काही मी आता मगासपर्यंत तुम्हाला काय काय पॅरेंट्स काय करतात ह्या गोष्टी सांगितल्या, पण काही काही टीचर्स पण ह्या चुका करतात की भरभर मुलं भरून घेतात, अगदी तीस पस्तीस मुलं एका एका वर्ग बॅचमध्ये भरलेली असतात. मी स्वतःही हे पाहिलेलं आहे. आणि कधीतरी कितीतरी वेळा असं होतं की क्या दोन तास होऊन जातात पण त्या मुलापर्यंत टीचर गेलेलीच नसते, तो मुलगा असाच दोन तास ते टाईमपास करत बसलेला असतो. तर असं होता कामा नये. आपण पैसे कमवण्यासाठी दुसऱ्याला फसवायचं नाही, मुलांच्या याचा विचार म्हणजे शिक्षणाचा, त्यांच्या विकासाचा पण विचार आपण केला पाहिजे. कारण ॲज अ टीचर म्हणून हा आपण विचार पहिला केला पाहिजे की मुलांचं नुकसान होता कामा नये यामध्ये. त्यामुळे जास्तीचे जे आहेत मुलं ती नाही घ्यायची, दहा ते बारा मुलं एका बॅचमध्ये घ्या, नंतर दुसरी बॅच घ्या, असं करून तुम्ही ट्युशन्स घरच्या घरी चालू करू शकता. नवीन ट्युशन्स चालू करायचे आहेत तर मग मगाशी म्हणाल्याप्रमाणे मी फीज ही आधी चेक करून घ्या, बाकीच्या क्लासेसमध्ये तुमच्या शेजारी पाजारी किती आहे आणि त्यानुसार स्टँडर्ड वाईज चेक करायची आणि त्यानुसार तुमची फीज ठेवा. थोडीशी मी म्हणेन कमीच ठेवा, जेणेकरून लगेच लोकं म्हणजे आपल्या क्लासला पहिलं प्राधान्य देतात. आणि तुम्ही म्हणाल आता ॲडव्हर्टाईज कशी करायची, तर ॲडव्हर्टाईज आपल्याकडे मोबाईल आहे, व्हॉट्सअप हा सगळ्यात चांगला माध्यम आहे ॲडव्हर्टायझिंगसाठी. आतापर्यंत जितके मी व्यवसाय केले आणि तुम्हाला मी व्हिडिओज जेवढे पण अपलोड केले ना त्या सगळ्या व्हिडिओमध्ये हेच सांगत आलेले आहे की मी माझ्या प्रत्येक बिझनेसची ॲडव्हर्टाईज ही व्हॉट्सअपवरूनच करते. सगळ्यात प्रथम तुमच्या मैत्रिणी आहे, शेजारी आहेत, तुमचे ना म्हणजे नातेवाईक वगैरे आहेत, त्यांना पहिलं सांगा तुम्ही की मी असे असे ट्युशन्स चालू करते आणि त्यानंतर मग हळूहळू आपण एक एक करून मग त्या तीच लोकं आहेत ना आजूबाजूला सांगू लागतात. आता सपोज तुमच्या शेजारच्यांना तुम्ही सांगितलं आहे, मग त्यांची कोणतरी फ्रेंड्स असेल ते सांगणार की नाही आमच्या इथे असं असे ट्युशन चालू झाले आहेत, त्या शिकवतात. मग अशी माउथ पब्लिसिटी होऊन आपल्याकडे नक्कीच म्हणजे मुलं वाढतात. तर त्याच्यासाठी सगळ्यात प्रथम तुम्हाला चांगलं शिकवणं, त्या मुलांना चा रिझल्ट आणखीन चांगला येण्यासाठी तुम्हाला स्वतःला प्रयत्न करावे लागतील. त्यांच्या मध्ये मध्ये तुम्हाला सरप्राईज ट्रे टेस्ट वगैरे घ्यावे लागतील. तर त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला बघाव्या लागतील. त्याशिवाय आपला क्लास हा ग्रो होणार नाही आणि आपल्याला एवढ्या सगळ्या जणांमध्ये टिकून राहायचं आहे तर काहीतरी छान अगदी करून दाखवायचं आहे. तर मुलांकडनं वरचेवर सर सरप्राईज टेस्ट घेणं किंवा त्यांच्याकडनं मध्येच टेबल्स विचारणं त्यांना त्यांना त्यामुळे काय होणार माहिती आहे, त्या मुलांना पण एक माहिती असणार की नाही टीचर मध्येच उठ उठवून आपल्याला टेबल्स वगैरे विचारू शकते. तर त्यामुळे ती मुलं पण अधेमध्ये वाचत राहणार किंवा त्यांना एक सवय करायची की नाही क्लासमध्ये आलं ना की आल्यावरती रीडिंग करा किंवा टेबल्स वाचत बसा, ही एक सवयच करायची. म्हणजे ती रोजच्या रोज डोळ्याखालून टेबल्स गेले ना की ते विसरता वगैरे येत नाहीत, मुलांच्या छान लक्षात राहतात. आणि आता मी बऱ्याच मुलांना बघितलं आहे, काय प्रॉब्लेम आहे मला माहिती नाही आहे, तुम्हाला पण हा अनुभव आला असेल तर नक्की मला सांगा की आम्ही मी स्वतः मराठी मीडियममध्ये शिकले आणि मराठी मीडियममध्ये आम्ही असताना आमचे अगदी पंचवीसपर्यंत, म्हणजे माझे तर पंचवीसपर्यंतच होते, काही काही जणांचे तीसपर्यंत छान टेबल्स पा म्हणजे पाढे पाठ होते, आमचे पंचवीसपर्यंतच होते, छान पाठ होते. पण ह्या आताच्या मुलांना अगदी बारा तेराचा पाढाही इंग्लिश मिडियमच्या मुलांना जमत नाही आहे. तर हा काय प्रॉब्लेम आहे मला नाही माहिती. म्हणून मग ह्याच्यावर सोल्युशन म्हणून मी हेच काढलेलं. मी माझ्या ज्या मुलींचा घरी अभ्यास घेते ना, घ्यायची, म्हणजे माझी तर आता मोठी आली, तर त्यावेळेस मी त्याच पद्धतीने घ्यायची की रोजच्या रोज टेबल्स नजरेखालून घालत राहा घालत राहा, म्हणजे जेणेकरून तुमच्या डोक्यात येईल. आपला जर ते छान अगदी गाणं म्हणत ते असा टेबल्स असायचे, त्यामुळे ते आपल्या डोक्यात छान बसलेले होते. पण ह्या मुलांना टेबल्सची फार बोंब आहे, यांचे अजिबात टेबल्स होत नाहीत. त्यामुळे ती सवयच ठेवायची की क्लासमध्ये आल्यानंतर सगळ्यात प्रथम टेबल्स एकदा वाचून घ्यायचे आहेत. रोजच्या रोज वाचणार तर लक्षात राहणारच, मग काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे त्यांचं मॅथ्स चांगलं होईल. मॅथ्स चांगलं झालं ना की मॅथ्स हा स्कोरिंग सब्जेक्ट असतो, हे मुलांना सांगून ठेवायचं की हा स्कोरिंग सब्जेक्ट आहे, ह्याच्यामध्ये मार्क कुठेही कट होत नाही, आउट ऑफ मार्क्स मिळवण्याचे चान्सेस असतात. तर मॅथ्स हा स्कोरिंग सब्जेक्ट झाला. त्यानंतर सायन्समध्ये पण तसंच आहे की मार्क्स असे कट वगैरे होत नाहीत. तर हे मुलांना समजावून सांगायचं, त्यांना ते व्यवस्थित शिकवावं लागतं. मार्क कट कुठे होतात तर मराठी झालं, हिंदी झालं, इंग्लिश झालं, तर ह्याच्या ग्रामरवर आपण लक्ष द्यायचं, त्यांचे मार्क्स कट होणार त्याच्याकडे लक्ष द्यायचं, स्पेलिंग वगैरे व्यवस्थित करून घ्यायचं, वरचेवर वाचन द्यायचं, जेणेकरून त्यांच्या ग्रा ग्रॅमॅटिक मिस्टेक्स ह्या कमी होतील. तर ह्या काही गोष्टी जर आपण फॉलो केल्या ना तर खूप छान आहे. आणि हा जो ट्युशन आहे ना हे खूप छान चालतात.
तर आपण घर बसल्या आरामात अशा प्रकारे ट्युशन्स घेऊन पैसे कमवू शकतो, काहीच कठीण नाही आहे. तर अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही की बरेच क्लासेस आहेत, माझा चालेल की नाही, तर तो तो चालणारच. थोडा वेळ द्यावा लागतो, प्रत्येक बिझनेसला हा वेळ द्यावाच लागतो, तर तो आरामात चालतो. त्यानंतर आपली मुलंही असतील तर त्यांना पण त्यांच्यासोबतच आपण जर घेतलं ना तर त्यांचाही अभ्यास होऊन जातो, म्हणजे वेगळा त्याच्यासाठी वेळ द्यायची आवश्यकता लागणार नाही. तर हा जो आहे ना बिझनेस हा अतिशय उत्तम आहे. फक्त यामध्ये काही गोष्टी मी ज्या सुरुवातीलाच तुम्हाला ज्या सांगितलं अलर्ट केलेल्या की ह्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या, त्यावर लक्ष दिलं ना तर खूप छान आहे अगदी. कारण प्रॉब्लेम्स हा कोणत्याही बिझनेसमध्ये, कोणताही बिझनेस करा तुम्ही, त्यामध्ये प्रॉब्लेम्स हा येतोच. कारण पालकांच्या खूप अपेक्षा असतात मुलांकडनंही आणि टीचर्सकडनं पण. तर त्यांना प पुढ आधीच सांगून घ्यायचं की मूल म्हणजे मुलं हे काय मशीन नाही आहेत की आपण सांगणार तसं करायला, किंवा आपल्याला वाटलं की नाही ह्यांना पैकीच्या पैकी मार्क नाही होत. प्रत्येक मूल हे पैकीच्या पैकी मार्क नाही आणू शकत. पण हा एक लक्षात ठेवायचं की प्रत्येक मुलाचा ग्राफ हा वरती गेला पाहिजे, यावर आपण नक्की लक्ष देऊ शकतो. म्हणजेच कसं की एखादा मुलगा अगदीच वीक आहे, त्याला अगदी पन्नास टक्केच मार्क मिळत होते, तर तो सेमिस्टरपर्यंत म्हणजे सामाईपर्यंत समजा पंचावन्न टक्क्यावर आला तर तुम्ही ते सांगू शकतात ना पाच टक्क्यांनी तो वाढला आहे तर खाली नाही आला आहे. पुढे फायनल एक्झाम वार्षिकला तो पुन्हा साठ टक्क्यावर गेला आहे, पुढ त्या पुढच्या वर्षी मग तो नक्कीच आपल्याकडे येईल, कारण त्याच्या पॅरेंट्सनाही कळेल, त्या मुलालाही आपली सवय लागलेली असेल, त्यांना नक्की समजतं की नाही की आपली इथे थोडं ना थोडं ग्रोथ होते, मग तो मुलगा आपल्याकडे येणार. पुढच्या वेळेस त्याला अजून पाच टक्के असं थोडं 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 करून पुढे पुढे गेला ना की त्यांनाही आपल्याबद्दल एक हे लागतं. ती तसे पॅरेंट्स आहेत ना अजिबात आपल्याला सोडत नाही. ते म्हणतात की नाही इथे अगदी पटकन कुठेही कोणत्याही क्लासला गेला ना तर त्या मुलाची पटकन अगदी पन्नास टक्क्यावर तो नव्वद टक्क्यावर अजिबात जाणार नाही, हे पहिलंच त्यांना सांगायचं. पण त्याचा ग्राफ हा हळूहळू वर गेलेला दिसेल, त्यासाठी मी पण क प्रयत्न करेन, तुम्हीही प्रयत्न करा, असं आपण पहिलंच क्लिअर करून घ्यायचं. त्याचा होमवर्क असेल काय असेल तर तुम्हीही बघा म्हणून आपण सांगायचं. आणि जी अशी जी मुलं असतात ना चॅलेंजिंग, त्याच्यासाठी आपण पण चॅलेंज घेणं खूप गरजेचं असतं की नाही त्या मुलांकडनं आपण करून घ्यायचं, त्याच्यावर थोडीशी मेहनत घ्यायची, थोडंसं आपल्याला हे जातं, पण खूप छान आपली ॲडव्हर्टाईज अशाच मुलांमुळे होते हे लक्षात ठेवा. तर घर बसल्या खूप अतिशय उत्तम असा हा व्यवसाय आहे ज्याच्यामध्ये एकही रुपया इन्व्हेस्टमेंट नाही आहे, कारण आपल्याला ॲडव्हर्टाईजसुद्धा व्हॉट्सअपवर वगैरे करायचे, फ्री ॲडव्हर्टायझिंग आहे, पण याच्यात टाईम आपल्याला इन्व्हेस्ट करायचा आहे आणि आपल्याला पैसे कमवायचे आहेत. तर हा माझा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की यामध्ये मला आणखीन कोणते टॉपिक्स घेतले पाहिजे होते किंवा काय राहिलं आहे किंवा काही तुमच्या मनात शंका असेल तर नक्की तुम्ही कमेंट्समध्ये विचारा, मी त्याचं नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.